आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी के बी रोहमारे कला वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय कोपरगाव यांच्या वतीने मतदार जागृती अभियान मोठ्या संख्येने कोपरगावमध्ये फेरी काढून राबवण्यात आले. या गावचे तहसीलदार संदीप कुमार भोसले, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे वरिष्ठ अधिकारी शेख मॅडम तसेच विद्यार्थिनी यांनी आलेल्या विद्यार्थी व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नागरिकांनी मतदान करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण लोक सुदृढ लोकशाही निर्माण करण्याची ही एक प्रक्रिया आहे. म्हणूनच म्हणते, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान व्यवस्था हा प्रत्येक राष्ट्राचा एक महत्त्वाचा कणा मानला जातो आणि जगाच्या पाठीवर आज आपल्या भारत देशामध्ये स आज आपला भारत देश सर्वात मोठा लोकशाही देश म्हणून आज आपल्या भारत देशाकडे बघितले जाते. आणि याच भारत देशाचा आणि याच लोकशाही भारत देशाचा मतदान हा सर्वात महत्त्वाचा आणि मूलभूत घटक मानला जातो. परंतु आज जर बघितले आपण खऱ्या अर्थाने तर मतदान होतं का? मतदान खऱ्या अर्थाने होतं का? तर असा प्रश्न पडतो ना. कारण मतदान म्हणजे काय, तर योग्य त्या उमेदवाराला मत देणं, योग्य त्या उमेदवाराला मत देणं. परंतु आज आपण जर मतदान बघितलं तर ज्या उमेदवाराकडून पैसे मिळतात, हो पैसे तर सर्वच जण देतात हो, पण ज्या उमेदवाराकडून जास्त पैसे मिळतात ना त्याला मत द्यायचं. उमेदवार पैसे घेतात, पार्टी देतात आणि दारूच्या बाटल बॉटल देऊन एक एक मत विकत घेतात. अक्षरशः ते माणसाला विकत घेतात आणि याची सामान्य जनता ती पण विकली जाते. काय किंमत असते त्यांची? एक दारूची बॉटल, एक टाइमचं डिनर का five hundred rupees, one thousand, two thousand rupees नाही. जर आज आजचं मतदान व्यवस्था जर आपण बघितली ना तर उमेदवार हे मताने नाही तर पैशाने निवडून येतात. ही फार मोठी आपल्या लोकशाही भारत देशाची फार मोठी शोकंता आहे, शोकांतिका आहे. परंतु असो, जाता जाता एवढं सांगू इच्छिते सर्व मतदारांना की मतदार राजा विकू नकोस यंदा त्या बाटलीकडे पाहून, मतदार राजा विकू नकोस यंदा त्या बाटलीकडे पाहून, पुराणे उद्ध्वस्त झाले संसार तरी आलं नव्हतं कोणी धावून. पाचशे रुपये आणि बाटली देतील तुला पाहून, पाचशे रुपये आणि बाटली देतील तुला पाहून, हीच किंमत तुझी हक्क घेईन हिरावून. जाती अणनाती, जाती अणनाती यंदा काहीच पाहू नको, विकला गेलास खूप वेळा, यंदा मात्र विकू नकोस, यंदा.
गुरसळ हिने आपल्यासमोर मतदानाच्या विषयी तिचे विचार मांडलेले आहेत. खरं तर मी ज्युनियर कॉलेजला जेव्हा भेट दिली होती, आपण कार्यक्रम घेतला होता, त्यावेळेसही तिने खूप सविस्तर तिचे विचार मांडलेले होते.
आपण सर्वजण तेरा मेला आपल्याकडं मतदानाचा दिवस आहे आणि विद्यार्थ्यांमार्फत होणारी जनजागृती ही खूप चांगल्या पद्धतीने होत असते. कारण आई वडील तुमचं ऐकत असतात. तुम्ही घरी जे सांगणार, आई वडील, आजी आजोबा, काका काकू, मावशी मामा, सगळ्यांना तुम्ही जर सांगितलं की शंभर टक्के मतदान हे प्रत्येकाने केलं पाहिजे आणि आपला हक्क बजावला पाहिजे. कारण लोकशाही जर बळकट करायची असेल तर आपण आपला हक्क हा बजावला पाहिजे. बरेच जण त्या दिवशी सुट्टी असतात म्हणून गावाकडे निघून जातात किंवा कंटाळा करतात, ऊन आहे म्हणून जाय जायचं टाळतील. तर तुमची सगळ्यांची, आमची सगळ्यांची ही जबाबदारी आहे की आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला आपण त्या दिवशी मतदानाचा हक्क बजवायला सांगायचं आहे. आणि जसं आता तुम्ही सगळ्यांनी घोषणा देत आलेले आहे की मतदार राजा जागा हो आणि लोकशाहीचा धागा हो, खरोखर आपण जिथं जिथं मतदानाची मागच्या पंचवार्षिकला जी टक्केवारी कमी होती त्या त्या ठिकाणी आपण जनजागृतीचे कार्यक्रम जास्त मोठ्या प्रमाणात घेतलेले आहेत. पुणतांबा शिंगव्याला सुद्धा आम्ही पथनाट्य सादर केलेले आहे. सरांना मी विनंती केली आणि खरंच सोनवणे सरांनी एक दोन दिवसातच एवढं छान आणि सुंदर असं नियोजन केलं. तुमच्या सर्व प्राध्यापक आणि सर्व टीमला आणि तुम्हाला विद्यार्थ्यांना खरं तर एवढ्या उन्हात तुम्ही घोषणा देत सर्वजण इथपर्यंत आलात आणि म्हणजे आजचा मतदार तुम्ही जागा करतायत की कशा पद्धतीने तुम्ही मतदान केलं पाहिजे. तुम्हाला सर्वांना पंचायत समिती आणि तहसील कार्यालयाच्या वतीने खूप खूप धन्यवाद देईल आणि तुमचं सर्वांचं अभिनंदन पण करेल की तुम्ही स्वतः आता जागृत नागरिक झालेला आहात, तर तुम्ही इतरांनाही सांगा आणि चांगल्या पद्धतीने आपल्या तालुक्याचं मतदान कसं त्या दिवशी शंभर टक्के होईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. तर आज नुसतं फेरी काढली म्हणून थांबायचं नाही. तुम्ही ज्या गावातून जिथून तुम्ही येतायत तिथं सगळ्यांना तुम्ही मतदान करण्यासाठी जनजागृती करायची, ही तुमची सगळ्यांची आता जबाबदारी आहे. तर मी आपल्या माननीय तहसीलदार साहेब भोसले साहेबांना विनंती करेल, त्यांनी माझ्या शब्दाला मान देऊन अगदी मी त्यांना रात्री मेसेज टाकला आणि त्यांनी लगेच सांगितलं की सकाळी मला बोलवा आणि त्यांचाच स्वतःहून मला फोन आला सकाळी की किती वाजता यायचंय. तर सरांचं सुद्धा आपण सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून.
त्यांचे प्राचार्य, त्यांचे प्राध्यापकवृंद, आपण या ठिकाणी जमलेले माझे विद्यार्थी बंधू आणि भगिनी, या ठिकाणी या ठिकाणी आपण मतदार जागृतीच्या अनुषंगाने घोषणा देत या ठिकाणी आलात आणि या जागृतीचा महत्त्वाचा म मुद्दा आहे की आपल्या आजूबाजूला असलेले जे मतदार आहेत त्यांना जागृत करणं. खरं तर आपण मतदार यादीचा कार्यक्रम दरवर्षी राबवतो आणि हजारो नावं त्यामध्ये इन्क्लूड करत असतो आणि ऐन इलेक्शनच्या वेळेस बऱ्याचशा लोकांच्या तक्रारी असतात की आमचे नावं डिलीट झाले किंवा वगळले गेले, मात्र जे मतदार यादीमध्ये समाविष्ट लोक आहेत ते मात्र मतदानाचा हक्क आपला बजावत नाही किंवा मतदानासाठी जात नाही. आपण काल परवा पाहिलं असेल की आपल्या ज्या दुसऱ्या टप्प्यामध्ये नागपूर या शहरामध्ये जे विधानसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी मतदान जे झालं.
त्या ठिकाणी मतदान जे झालं, साधारणतः दहा लाख मतदार हे मतदान करायलाच गेले नाही. म्हणजे एवढी आपली सुदृढ लोकशाही आहे. जगात आपल्या भारताचं लोक लोकशाहीचं गुणगान गायलं जातं, अनुकरण केलं जातं आणि त्याच वेळेस मात्र आपण आपले सामान्य नागरिक असून, भारताचे नागरिक असून आपण मतदानाला जात नाही, आपली आपला हक्क बजावत नाही किंवा आपलं कर्तव्य बजावत नाही. मात्र चौका चौकात बसून आपण मात्र सरकारी धोरणं, सरकार आणि राजकीय पदाधिकारी यांच्यावर टीका करण्यात मात्र मागे राहत नाही. जर आपण आपला मतदानाचा हक्क बजावणार नसू तर आपल्याला असं टीका करण्याचं आणि त्या दोष देण्याचा कुठलाही हक्क नाही. मोठ्या प्रमाणात ही मतदार जनजागृती आपल्या मार्फत होत असते आणि याचा चांगला फायदा जर झाला तर मी मानेल की आपल्या घरातलं, आपल्या आजूबाजूचे ज्यांची मतदान नोंदणी झाली आहे, मतदार यादीमध्ये यांचं नाव आहे, त्यांना आपल्या मार्फत आपण जागृत करावं, त्यांना आवाहन कर करावं की शंभर टक्के त्यांनी आपल्या म मतदान केंद्रावर तेरा मेला मतदानासाठी हजर राहायचं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आपल्या भारतामध्ये चालू आहे आणि दर पाच वर्षांनी ही लोकसभा सार्वत्रिक निवडणूक होत असते. त्याच दृष्टीने आपल्याकडे तेरा मेला आपल्याकडे मतदान होणार आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी. तर त्या तेरा मेला आपल्या मार्फत सगळ्यांना जागृत करून सगळ्यांना आवाहन करावं की तेरा मेला आपण नेमलेल्या मतदान केंद्रावर शंभर टक्के आपण मतदानाचा हक्क बजावा आणि आपली ही लोकशाही बळकट, अधिक सुदृढ, आरोग्यदायी होण्यासाठी सर्वांनी सहभाग आपला नोंदवावा.